बाळ पोटात ज्या स्थितीत असते ते अगदी गुडीमुडी अवस्थेत असते. पोटातून बाहेर आल्यावर बाळ जरा मोकळेपण अनुभवते, पण ते लहान असते आणि सरावलेले नसते. दररोज तेल मालिश करून बाळाचे हात आणि पाय सरळ केले जातात. दुपट्यात गुंडाळतात तेव्हा हात पाय ताठ करून छान बांधतात, जेणेकरून पोटातील गुडीमुडी अवस्था सरळ होईल. गुगलवर "How to wrap baby Indian way" असे टाईप करून व्हिडिओ बघता येतील. हळूहळू या पद्धतीने हातपाय सरळ होतात आणि मालिश केल्याने शरीरात ताकद येते. तसेच बाळाची मान ही नाजूक असते. पोटात असताना मान ताठ नसते आणि मानेला डोक्याचे ओझे, वजन सांभाळायची गरज नसते. त्याची सवय पोटातून बाहेर आल्यावर हळूहळू होते. मालिश करताना ही स्थिती भीतीदायक वाटते, पण महत्वाची असते. मालिश करणाऱ्या अनुभवी बायका सहज करतात. लहान बाळाची मान डोक्यापेक्षा हलकी आणि अशक्त असते आणि डोक्याचे वजन पेलू शकत नसते, म्हणून खाली ठेवलेले बाळ उचलून घेताना किंवा हातातले बाळ खाली ठेवताना किंवा मांडीवर घेताना मानेखाली हात ठेवायची पद्धत आहे, कारण आपण बेबीची मान सांभाळायची गरज आहे. 4 ते 6 महिन्यात कालांतराने मान सशक्त झाली म्हणजे बाळाला त्याची मान आपली आपण सावरता आली की मग बाळ कडेवर बसून डोकेवर, खाली, पुढे, मागे करू लागते आणि मान सांभाळायचे आपले काम संपते. काही बाळ सुरुवातीला सुद्धा पोटावर पालथे झोपवलेले असताना मान वर करून टकामका बघतात, नाहीच जमले तर तोंडावर आपटतात. बाळ उचलून घेताना मानेखाली हाताचा आधार दिला नाही तर बाळाच्या मानेची नस किंवा स्नायू ताणले जाऊन बाळाला इजा व्हायची शक्यता असते, म्हणून काही लोक इतक्या लहान बाळांना मांडीवर, कडेवर घ्यायला घाबरतात. एकदाचे बाळ आपली मान सांभाळायचे शिकले की दंगा मस्ती सुरू करायला हरकत नसते.